श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील 51 अध्यायामध्ये 14व्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवना शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळभक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री नरसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळभक्तीचे आश्वासन देखील दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे या सायदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवाचे चरित्र पठण व श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांनी दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्राचे एकूण 51 अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन देखील केलेले आहे. तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. गुरु आशीर्वादाने 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा देखील आपल्यावरती होते. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूपच खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. त्यासोबतच श्री गुरु नरसिंह सरस्वतींच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते.
ज्याप्रमाणे श्री गुरूंनी साईदेवावर वरदहस्त ठेवून त्याच्या संकटातून निवारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आपण जेव्हा यांच्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची आपल्याला प्राप्ती होते आणि श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यांवर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये देखील आपण यश मिळवू शकतो. gurucharitra 14वा अध्याय नित्यपठणाचे फायदे काय आहे तर जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर यांचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळी श्री गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे साईदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग देखील मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावरती कशी कृपा होते ते देखील आपण बघू. 14वा अध्याय पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाही. आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य 14वा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून देखील आपली सुटका होऊन सकारात्मक विचारांशी आपण नक्कीच जोडले जाऊ. घरामध्ये भरपूर वेळा असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी नकारात्मक बोलत असतात, तर अशा व्यक्तींनी तर आवर्जून गुरुचरित्रमधील 14वा अध्याय हा पठण केला पाहिजे किंवा श्रवण केला तरी पण चालेल. जर आपल्या नातेसंबंधामध्ये कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची देखील प्राप्ती होईल. आपल्याला व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर 14व्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. यामुळे नोकरी व व्यवसायामधील अडचणी नक्कीच दूर होतात. अगदी व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर अशा वेळेस देखील तुम्ही 14वा अध्याय जरूर पठण करावा किंवा नवीन नोकरी मिळत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील 14व्या अध्यायासोबतच नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे. लवकर यश आपल्याला प्राप्त होते असे म्हणतात. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल त्यांनी गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्यपठण आवर्जून करावा.
आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे वाचन हे केलेच पाहिजे. आता विवाह जुळून येण्यासाठी आपण 14वा अध्याय वाचावा का? तर आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही, आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राचे 14व्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते की गुरुचरित्राचा 14व्या अध्यायामुळे विवाह योग हा जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे, सांसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. आता जर तुम्हाला विवाह जुळून येण्यासाठी काही सेवा करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करू शकता. अगदी 11 स्वामींचे गुरुवार केले किंवा 7 स्वामींचे गुरुवार केले तरी पण चालेल. फक्त जी काही सेवा करणार आहोत तर ती सेवा आपण मनापासून आणि श्रद्धेने करावी. तसेच ज्या आपण मुलाचे मुलीचे विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही तर त्यांनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच त्या व्यक्तीसोबत आपण एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण एक हळकुंड ठेवायचा आहे आणि याची पोटली बनवायची आहे आणि हे हळकुंड त्या व्यक्तीसोबत सतत राहून द्यायचं आहे. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिच्यासोबत आपण हे हळकुंड ठेवायचं आहे. यामुळे विवाहाचे योग जुळून येतात व मनाजोगता आपल्याला जसा वर पाहिजे किंवा वधू पाहिजे तर तसे देखील भेटत असते. फक्त तुम्ही सेवा ही मनापासून आणि श्रद्धेने करावी. अगदी तारक मंत्राची सेवा करू शकता, नामस्मरण देखील करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.